आदमापुराला हो जाओ. आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला आदमापुराला हो जाओ. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावो. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावो.
भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू. भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
आदमापुरात देवाचं ठाण, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान, साऱ्या भक्तावर
आदमापुरात देवाचं ठाण, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान, साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान.
तिने लोकात देवाचं ध्यान, करी जगाचं या कल्याण.
करे जगात या कल्याण, करे जगात या कल्याण.
तिने लोकात देवाचं ध्यान, करी जगाचं या कल्याण.
करे जगात या कल्याण, करे जगात या कल्याण.
हात जोडून होईना गुण मुखान देवाचं गाऊ. हात जोडून होईना गुण मुखान देवाचं गाऊ. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू. भोळ्या देवाचा बाळू मामाचा भंडारा कपाळी लावू.
भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू. भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
बाळू मामा लक्षात ठेवा, ज्यांच्या कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लागतो त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्याच्यामुळं आमचं भाग्य उजळलं जातं त्या भगवंताला तुम्ही आम्ही सगळेजण हृदयामध्ये एक भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये साठवून ठेवू, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
संपुष्टी हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय, आ संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, करणी पोट साठवू, करणी पोटी साठवू, संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ, दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ.
संपुष्ट हे हृदय पेटी करोणी पोटी साठवू. हृदयामध्ये एक भक्ती भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये आम्ही या भगवंताला साठवून ठेवलं पाहिजे. लक्षात घ्या ना माई बापा, चिपरी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक चर्मकार होते. चर्मकार म्हणजे चांभार. ते मामांच्या पादुका बनवायचे, पायतान बनवायचे आणि मामांच्या चरणी अर्पण करायचे. बरेच दिवस त्यांचं हे सगळं चाललेलं होतं. पण ज्यावेळी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट वार रविवार उत्तर रात्री मामांनी समाधी घेतली, मामा समाधीस्थ झाले. त्यावेळीपासून त्यांनी मामांच्या पादुका बनवणं बंद केलं. आता मामा तर समाधीस्थ झालेले आहेत, पादुका कोणासाठी बनवायच्या, पायतान कोणासाठी बनवायचं, म्हणून त्यांनी मामाचं पायतान बनवणं बंद केलं. माई बापा वारीला जात होते, वारी करत होते, मात्र पायतान बनवत नव्हते. एक दिवस रात्रीच्या वेळी मामा त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि स्वप्ना